आज नाळदा येथे Rockstar workshop all family, rockstar family संपूर्ण आज नाळदाला मोठं देव आहे. तर तिथं आज येणार आहे. तर ब्लॉग बघत राहा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवाज येणार नाही आणि आपण आता तर पोहोचू तिथं. तिथं पोहोचल्यावर तुम्हाला सांगू काही येईल. तर ब्लॉग पूर्ण बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर तसं तर तेव्हा गाडीवर एकटा होतो मी आणि गडकुलपासून आपल्याला सोनदादा आणि गिरीश भाऊ भेटलेत. म्हणजे गाडीमध्ये चालले होते. रॉकस्टारची जी 4 BYची गाडी, त्याच्यामध्येच आज त्यांची गाडी नाही आणली आपण. फक्त आज कार्यक्रम होता म्हणून चाललोय आपण. जेवणाचा कार्यक्रम आहे आणि आपला नवस वगैरे तिथं फेडायला जावं लागतं. तर आम्ही सोनदादांना फोन केला. सोनदादांना म्हटलं थांबा आणि आपण सोबत जाऊ, गडकुललाच होतो मी. मग आता इथून आम्ही जाऊन निघालोय गुजरातमधून. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता नाळद्याला जाऊ. तर ब्लॉग बघत राहा. आपले सोनू भाऊ गाडी चालवत आहे. गुजरात, वे टू गुजरात.
आज फुल मजा. दीपक दादा भेटले आम्हाला आज त्यांच्यामुळे.
एन्जॉयमेंट. आम्ही फक्त आता बिनबुलाय मेहमान आहे. आम्ही चाललेलो आहे. आम्हाला आमंत्रण नव्हतं. आम्हाला गिरीश भाऊने आमंत्रण नव्हतं दिलं म्हणून मला राग आलेला आहे थोडासा.
त्या टायमाला मीच भेटतो त्याला, दुसरं कोणी भेटत नाही.
आज तुम्ही ब्लॉगर आहे म्हणून तुम्ही भेटणार. तर चला तर लवकर आपण नाळद्याला पोहोचू आणि तिथं जरा आंघोळ वगैरे करू. सोनू भाऊ आंघोळ करणार आहे आणि स्विमिंग पूल मध्ये फक्त आंघोळ वगैरे करू. ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला? आपण नाळदा इथं पोहोचलेलो आहे आणि इकडचं वातावरण तुम्ही बघू शकता. काय रे भाऊ, तू बी वनस? तर सगळे आपले संपूर्ण टीम आलेली. स्वामीराज बँडवरचे पिंकी वादक पण आलेले आणि आपले आमचं नाव घेणारे असे हे शेठ पण आहेत, सोनू भाऊ. आणि सोनदादा कुठे गेले काय माहीत आपले. ते आता आमच्यापासून दूर राहतील, कारण आम्ही कसं आता वेगळे व्हेज आणि ते नॉनव्हेज खाता आणि मी पण नॉनव्हेज खातो, हा व्हेज खातो फक्त.
व्हेज व्हेज झाले आम्ही, ते नॉन व्हेज झाले.
मी म्हणत नाही का मी नॉनव्हेज खात नाही. तर इकडं आज आपला जेवणाचा प्रोग्राम आहे. सगळं रॉकस्टार फॅमिली आलेली आहे आणि आपण आता लालू भाऊ, जगदीश भाऊ त्यांच्याशी भेटू. तर इकडं बघू शकता सगळीकडं वातावरण जंगल जंगल. ते म्हणता नाही का पुष्पा 2 मध्ये काय ते 200 टन माल है इधर, चंदन की लकड़ी इधर, सब हम चंदन की लकड़ी में आए, 200 टन माल है और उधर मुर्गी भूनने का काम चालू है.
चंदन का?
तर गिरीश भाऊंचा पण ब्लॉग आहे. तर अभि भाऊनी टीम की बांधलेली आहे. तर अभि भाऊ आता एक दोन थोडं आपल्याला वाजून दाखवतील. अभि दादा होऊन जाऊ दे. अमोल दादा हात डोल घ्या तुम्ही. बस का अमोल दादा, जसं येईल तसं. अमोल दादा एक दोन शब्द होऊन जाऊ दे आपला ब्लॉग. थांबा 5 मिनिटं बरं का. एक दोन शब्द.
तर आज आपल्या रॉकस्टार फॅमिलीचा मोठा देव इथं कार्यक्रम आहे. तर आलोय सर्व लोक, बोकडचा कार्यक्रम आहे. तर सर्व काही पूजा वगैरे झाली बोकडची आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होऊन जाईल.
बोकडची पूजा झालेली का देवची पूजा झालेली?
तर आता एक दोन थोडा आपल्याला अभि दादा वाजून दाखवतील. हा.
वाजा पट्टे पट्टे.
नाळद्यामध्ये चाललेलो आहे आणि तसं जगदीश भाऊ आणि आपली संपूर्ण टीम. तर आज जेवणाचा कार्यक्रम आपला नाळद्यामध्ये ठेवला होता, म्हणजे असं आपण फिरण्यासाठी आलेलो होतो दर्शनासाठी. तर दर्शन वगैरे झालं आणि आपली आज खाटीक टीम, आपली खाटीक टीम आता दाखवून देतो.
गेला होता तू लबाड बोलतोय.
ते नांदेड आकाश भाऊला घाई झालेली आहे, तर आकाश भाऊचा आज खाटीक दाखवून देतो. जर कोणाला लागत असेल तर मी नंबर त्यांचा देतो, तर बोलून घ्या त्यांना. आकाश दादा, कसं वाटतं तुम्हाला मटण करते एकदम ना?
एकदम मजा येते हा.
आणि आपला हेलिकॉप्टर,
इथं कोणीच भेटलं नाही तर स्वतः लटकून गेलो.
आणि हेलिकॉप्टर कुठे आहे आपला?
हेलिकॉप्टर आपला आबुण्याला उतरेले आज.
<laughs> तर जगदीश भाऊ आपल्यासोबत आहे. जगदीश भाऊ आणि लाल भाऊ तिकडे गेले. तर आज आपण खास जेवणाचा कार्यक्रम इथं ठेवला आहे आणि संपूर्ण रॉकस्टार टीम इथे आहे आणि आपले स्वामीराज बँडची टीम किंवा सर इथं आलेत आणि संपूर्ण टीम आहे इथं. गिरीश भाऊ, एक दोन शब्द बोलणार आहे का तुम्ही?
आकाश भाऊला घेऊन घ्या पहिले.
हा, त्यांच्याबद्दल एक दोन शब्द होऊन जाऊ दे चला. हा
ते आज फुल फॉर्म मध्ये आहे, म्हणजे ते आज पुरं मटण तेच कापणार आहे.
हा.
तुम्ही येऊन लागा खायला.
आकाश भाऊ, तुम्हाला रोजाने लावलंय का कसं लावलंय?
तुम्ही सांगशाल तसं.
आणि जर कोणाला मटण बनवण्यासाठी माणूस लागत असेल तर
बिंदास येऊ शकतो मी.
नंबर तुमचा?
नंबर देतो ना मी नंतर. घ्या नंबर घ्या आपला.
हा
360 एक बोकड्या दोन पाट.
हा. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आज बघू शकता बोकडाचं मटण चालू आहे. तुम्हाला गिरीश भाऊच्या ब्लॉगमध्ये बोकड बघायला भेटलं असेल, दाखवलं होतं का?
नाही बोकडे नाही शूटिंग काढायला.
नाही दाखवलं त्यांनी. अमोल भाऊकडून आपण बोकडे तुम्हाला दाखवून देऊ. आणि आज मटणचा कार्यक्रम आहे आपला. जगदीश भाऊशी बोलणं केलं, सगळ्यांशी आपलं भेटणं झाले आणि आपले दादा आपल्यासोबत भेटलेले आहेत. आणि आपले नानू भाऊ, त्यांचा ब्लॉग आता शूट केला आणि नानू भाऊंना सपोर्ट करा, मला नका करू पण भाऊला करा, आपल्याला तुमचं प्रेम भेटतं तसं. आणि गिरीश भाऊ तर आहेत आणि थंड घेऊन बसलेले.
या मिरिंडा प्यायला या सगळे.
इकडं आमचा फोनपे बंद होता पण नशीब कॅश घेऊन आलेलो होतो आम्ही.
फंटा प्यायला या सगळे.
तर काय फंटा पेला.
फंटा प्यायला या.
तर युट्यूबला जाऊन नक्की सबस्क्राईब करा नानू भाऊच्या चॅनलला. आमचं नाही सांगणार पण नानू भाऊला सपोर्ट करा, कारण की नानू भाऊ खूप मेहनत करता. आणि आपले दादांचं तर काही नाही, दादांचं काही सांगितलं काम
ते दमून गेले घाट उतरून उतरून.
दमून गेले आणि
एक तर त्यांनी खांद्या उचलून गाडी आणली एवढी मोठी,
आता इकडून जाताना गिरीश भाऊ गाडी घेऊन जाणार आहे.
म्हणजे डायरेक्ट घाटाच्या खाली सगळे.
तर उद्या आपली ऑर्डर लखमापूर दिंडोरी, दिंडोरी नाशिक जवळ दिंडोरीमध्ये ऑर्डर राहणार आहे आपली.
हा दिंडोरी.
तर तुम्हाला तिथं रॉकस्टार बँड 88 तिरस्मणी कळवण, तर तो बँड तुम्हाला तिथं बघायला भेटेल, तर नक्की या. आणि हा ब्लॉग आज रात्री अपलोड होईल म्हणून तुम्हाला सांगतो, एवढं नाही तर ते म्हणतील उद्याची खबर आज नका देऊ. इथून आपण आता थंड वगैरे घेतलेलं आहे आणि आपण आता इथून निघालेलो आहे. तर उतरतीये, पडलो बिडलो तर ब्लॉगची वाट लागल. तर बोकड्याची कटिंग चालू आहे. तिकडं बघू शकता लालू भाऊ ते तिकडं बोकड्याचं मटण करताय. तिथं तुम्हाला दाखवून देतो वाटलं झूम करून. तिथं बघू शकता लालू भाऊ ते तिकडे आहेत, जगदीश भाऊ ते सगळे. तर तिथं आपली संपूर्ण टीम आहे आणि जगदीश भाऊ, लालू भाऊ, सौरभ भाऊ, स्वामीराज बँडचे ओनर ते पण आलेले आहे इकडं. तर त्यांच्याशी तुम्हाला भेट करून देईल. आणि आम्ही संपूर्ण टीम बाटल्या घेऊन फिरतोय. तर तुम्ही अंदाज लावू शकता का बाटलीमध्ये काय असू शकतं. तर आपले सोनू भाऊ पिता म्हणून ते बॉटल घेऊन फिरताय.
या नक्कीच या. नाही रे.
देवपाल कोण घेतं?
औ औ मी.
हा, त्याच्यात भावांना काही नाही आहे, दुसरं पाणी आहे. आम्ही आता पाणी घेतलं होतं विकत थंड होण्यासाठी. तर आपण त्याच्यातून पाणी, त्याच्यामध्ये फंटा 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 होतं, तर आपण थंड होण्यासाठी घेतलेलं.
आई आई काय होते, काय काय होता आई? हा पण
तर आपण आता इथून चाललोय आपल्या लोकेशनवरती. कुठं आहे लोकेशन? इकडेच आहे. आम्ही ते विसरलो कारण बुलबुलैया झालेले एकदम. तर इथून आता आम्ही तिकडे चाललो, बोकड्याची कटिंग चालू आहे. आणि तुम्हाला तसं बोललो होतं का आपला ब्लॉग म्हणजे आहे मिनी ब्लॉग आहे, पण असंच दाखवायचं होतं नजारा वगैरे. तर कसा वाटला इकडं नजारा तुम्हाला?
एक नंबर.
गिरीश भाऊ, नजारा कसा वाटला?
एक नंबर. आज खतरनाक मजा मारतोय आम्ही.
तर
म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही, पुरे डोंगराची जंगल आहे पुरं. आम्ही जंगल मध्ये येले असं.
तुम्हाला आता मी सगळं बाजूचा म्हणजे परिसर दाखवतो, तर बघत राहा ब्लॉग.
तुम्हाला घाट पाहायला भेटेनाच आपल्या ब्लॉक मध्ये. दीपक दादाने बी शूट केला असेल.
तर ब्लॉग बघत राहा.
मित्रांनो, बघू शकतात याची कला.
हा. लगेच सरकी जाय. सरकी जाय.
मित्रांनो, याची बी उडी पाहून घ्या तुम्ही, खतरनाक उडी मारतो.
आधी थांब, घे थोडा.
थांबा, तो अजून त्याच जजमेंट बसला नाही.
तर तुम्हाला उडी कशी वाटली तर नक्की सांगा. अजून एखाद दुसरी उडी आहे का?
दुसरी.
जेवढं येतंय तेवढं करून दाखव.
घाबरू नको.
हा, नेक्स्ट.
त्याच्या पायाला लय लागत असं, पण तो बोलणार नाही आपल्याला.
बिलाव मध्ये उडी का?
हा, बिलाव बिलाव मैली मार.
नानूला बी येते, पण तो नानू आता मारू शकणार नाही.
हा, तो जरा तंत्री झाली त्याची.
ओय,
हे काय होतं? हे क्या आता?
ब्रेक डान्स, Break dance.
तर नानू भाऊ एक उडी, पण पडून बिडून राहिले तर आम्ही जबाबदारी घेत नाही.
नाही, मग एखादा एखादा कोणता तरी एक कर.
हा,
हा, करतो, ब्रेक डान्स करतो.
हा,
कोणता डान्स?
Break Dance.
break dance.
Big. हा, गाणे लावू का? तर आकाश भाऊनी पद्धतशीर काम केलेलं आहे, त्यांच्याप्रमाणे त्यांचं काम पूर्ण केलं. लाल भाऊ, एक दोन शब्द आकाश भाऊसाठी बोलणार आहे का?
मित्रांनो, आता आमची एक रॉकस्टारची दुसरी बँच चालवणार आहे आबोण्यात. आम्ही एक मोठं कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे बोकडे मारायचं.
हा.
आणि आकाश, त्या आकाश भाऊंनी चांगल्या प्रकारे एकदम खूप सुंदर असं मटण तयार केलंय त्यांनी.
हा. हा.
आणि आम्हाला पण वाटत नव्हतं, पण मग ते म्हणताना की प्रयत्न केल्याशिवाय काही होत नाही, तशी गंमत झाली आकाश भाऊ त्यांनी.
हा.
आणि त्यांचा कोणत्याही क्षेत्रात असू द्या, गाडी चालवण्यात असू द्या, मटण बनवण्यात असू द्या, कशातही असू द्या, की ते कुठेही अग्रेसर
आता स्वयंपाक बी तेच कर.
स्वयंपाक पण ते.
राहतात मित्रांनो.
आणि आज आपण इथं कशासाठी आलोय, काय आपल्या फॅमिलीसाठी आम्ही सांगितलं, पण तुम्ही सांगा.
हा, आज फक्त फॅमिलीसाठीचा कार्यक्रम होता हा पूर्ण जेवणाचा.
जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता आपण. आणि देवाला असं इकडं असं सांगता का नवस केलेलं ते पूर्ण झाल्यावर इकडं आपण जेवणाचा कार्यक्रम ठेवतो, बरोबर?
हा.
तर आपण संपूर्ण टीम इथं आलेलो आहे आणि 2 दिवसच झाले आम्ही सोबतच आहे. कळवणला ऑर्डर होती आपली आणि आज फ्री होतो टाईम, तर मग इथं आलोय. आणि आपल्या स्वयंपाकाची टीम आणि तयारी चालू आहे आपली स्वयंपाकाची. तर तुम्ही बघू शकता स्वयंपाकाची तयारी. सौरभ भाऊ, लपून नका राहू, तुमच्यासाठी मी नवस केलाय, टेन्शन नका घेऊ. फक्त एवढाच का नवस पूर्ण झाल्यावर बोकड्या मारायला विसरू नका. आणि महेंद्र दादा आपल्यासोबत आहे, त्यांचं लवकरच हॉटेल तुम्हाला बघायला भेटेल रोकडबा फाट्याजवळ. आणि मटणाचं त्यांना खूप भारी काम जमतं, बिर्याणी वगैरे आणि स्वयंपाकाची तयारी. गिरीश भाऊ, काय चालू आहे?
मटण झाली पण आम्हाला काय चालत नाही. आता आम्ही दुसरं काय.
हा, तुमचा विषय तुम्हाला वाज बी घेणं हे चुकीचं आहे, तर तुम्ही वाज बी घेऊ नका. तर आपल्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हो घ्या घ्या भाऊसा काय हिरो घ्या.
महेंद्र भाऊ आता स्वयंपाकाला लागलेत. तर महेंद्र भाऊ, एक दोन शब्द, काय बनवताय तुम्ही आता?
आता आपण मटणाची भाजी बनवतोय स्पेशल, मस्त काळ्या मसाल्यातली.
स्पेशल आहे का? हा. आणि रोकडबा फाट्याला आपलं हॉटेल कधी बघायला भेटेल?
येत्या मे जून पर्यंत होऊन जाईल आपलं हॉटेल.
तसं तर महेंद्र दादांना मी असं अपेक्षा करतो का त्यांच्या हॉटेलचं काम आम्हाला जेव्हा सोशल मीडियावर जेवढं आम्हाला फेमस करता येईल तेवढं करू. तसं आपण अबोण्याचं काम घेतलेलं आहे दोस्ताना हॉटेल, ते आपण करत चाललेलं आहे. तर महेंद्र भाऊंनी खूप सेवा करणं चालू आहे. सौरभ भाऊ, एक दोन शब्द बोलणार आहे का तुम्ही?
तुम्ही सजेस्ट करा म्हणजे मी बोलतो.
काय नका बोलू, काय नका, काय नका बोलू, <laughs> काय ना, म्हणजे आम्ही सांगायचं आणि आमच्याच ब्लॉगमध्ये आम्हाला बोलायला लावायचं. तर काही नाही, तर ब्लॉग बघत राहा. काठी टेकत टेकत जगदीश भाऊ कुठेतरी चालले डोंगरला काठी टेकत टेकत. ज्ञानडॉन.
जेवणासाठी बसलोय आणि केटरिंगचे कामं चालू आहेत सौरभ भाऊचे. सौरभ भाऊ, केटरिंगचं नाव काय तुमच्या?
अजून एक दे रे.
लाल टी शर्ट अंडर.
किती खा केटरस.
भाऊ पण बसलेत. तर आता जेवणाची तयारी चालू आहे आणि प्रशांत भाऊ आलेत. प्रशांत भाऊ, ए बिलाव, मग तू ब्लॉग शूट कर रही? हा, तो सांगून शूट कर रहे. ए प्रशांत, बघून घेते ब्लॉगला ते तिकडे तिकडे. तो बी बिचारा आहे आपला माणूस.
तो काय सांगत त्याला?
तर तर आहे जयराम भाऊ.
हा हॅलो, कुठे रे सागर, कुठे?
हा हो सर,
विचारता बरं कोणला.
अरे या ना, बसलो ना आम्ही रेंज दिलं.
तुमचा नंबर. तर संपूर्ण टीम बसलेली.
काय रे, दगड्या का बांध माऊली रामडोकला.
हा चालू वाढतायत आणि आपले भाजी वगैरे शिजलेली.
मित्रांनो, बघू शकतात तुम्ही, आपले बाकीचे पोरं सगळे बसले, दीपक दादा आणि ते बसले. हे आमचे जुने कलाकार आहे. अहो नानू दादा, तुम्ही ओळखतच असते.
गिरीश सरपंच
या बोलण्याचे सरपंच आहे. हे दीपक दादा आणि ते बसले.
अमोल भाऊ,
अमोल दादा.
आता तर पेट पूजा चालू आहे.
बोल ना आता पुढं.
पेट पूजा चालू आहे आणि गिरीश भाऊंना आम्ही माळकरीचं जेवण दिलेलं आहे. तर आता आम्ही जेवण झाल्यावर भेटू आणि भाजी वगैरे दाखवून देते त्यांना आता.
भाजी येऊ राहिली. चला, तुम्हाला पातेल्यातली भाजी दाखवतो.
थांब.
नाही, मी नाही जेवत, नाही खात ना मी.
बिलाव मग आता आम्ही जेवण बसेल सर. दीपक दादा तिकडे बसेल सर, इकडं आपला जुना कलाकार बसेल सर, इकडं नवा कलाकार बसेल सर. आम्ही जेवण करी घे.
बाकीची पब्लिक बसली दादा इकडे.
ए बाबा, आता खाऊ द्या आम्हाला सुकन.